शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. हवामानाचा अचूक अंदाज सांगणारे सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डक यांनी येरोळ येथे शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमात पिकांवरील सध्याच्या हवामानाचा परिणाम, पुढील पावसाचा अचूक अंदाज आणि पीक व्यवस्थापनाचे महत्त्व यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. मराठवाड्यातील शेतकरी बांधवांसाठी ही माहिती अतिशय उपयुक्त ठरणार आहे.
लातूरच्या येरोळ येथील संत सावळामाळी नर्सरी येथे बुधवारी विशेष मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. हवा कृषी सेवा केंद्र आणि संत सावतामाळी नर्सरी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डक हे शेतकरी बांधवांसाठी हवामानाचा अचूक अंदाज मोफत देतात. त्यांच्या अंदाजामुळे शेतकरी योग्य वेळी पीक संरक्षणाची उपाययोजना करतात, खत पाणी व्यवस्थापन ठरवितात आणि उत्पादनात वाढ करतात. कार्यक्रमात पंजाबराव डक यांनी 10 सप्टेंबर रोजी शिरूर अनंतपाळ तालुक्यासह परिसरात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज वर्तविला. तसेच शेतकरी बांधवांनी सोयाबीन आणि इतर खरीप पिकांवरील रोग व्यवस्थापन, कीट नियंत्रण, खतपाणी नियोजन याबाबत काळजी घ्यावयाची यावर सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी पंजाबराव डक यांना प्रश्न विचारले आणि त्यांनी प्रत्येक प्रश्नाचे समाधानकारक उत्तर देत योग्य मार्गदर्शन केले.
शेतकरी बांधवांनो, हवामानावर आधारित योग्य नियोजन केल्यास पीक उत्पादनात वाढ होते. पंजाबराव डक यांचे असे मार्गदर्शन हे शेतकरी बांधवांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. हवामानाचा अंदाज आणि योग्य उपाययोजना यामुळे शेतकरी अधिक सक्षम होणार आहेत.